कधी कोणत्या पुरीचा काल भेटला होता का नव्हता?
साडेतीन. हो, काय तुझा आपण कोथिंबीर आहे.
Chicken leg piece. तर मित्रांनो, आज आपण बनवतोय चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी.
नमस्कार, इकडे मालक, इकडे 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 थांबा, दिसतोय का?
नाही. हो, काय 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 पिशवीत काय? मित्रांनो, बघू शकता, ह्यो आमचा बिबट्या आणि हो ओरिजिनल बिबट्या कसलाही. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
नमस्कार, इकडे मालक, इकडे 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 थांबा, दिसतोय का?
नाही.
बघायचं, निघायचं.
नाच करतो काय?
नाच करतो काय लागतं, असं दाखवायला लागते. नाच करते कशी यायला लागते.
चिकन दाखवा, चिकन चिकन.
चिकन थांबा थांबा.
चिकन.
बघ का बघा, आमदार लोक आलेत. हो, काय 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 पिशवीत काय?
तांदूळ बिंदूळ, मसाले बिसाले सगळे.
तांदूळ बिंदूळ.
टमाटे टमाटे नाही, कांदे बिंदे सगळे.
हो, आज काय आपलं नियोजन काय सांगा तुम्ही जरा.
नियोजन आहे इथं बिर्याणी, तरी सगळे सगळ्यांनी यावं पाहिजे.
फुल साठात बिर्याणी करणार आता आम्ही.
यावंच लागते.
यावंच लागते ना. हे बघा, व्हिडिओ मध्ये आलं.
कोण?
नाही हो.
कोण आलं?
मला असं लय आवडतं, तुम्हाला माहिती आहे ना.
तुम्हाला बिर्याणी खायची असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा.
Follow like sub follow like subscribe share.
थोडी मेहनत घ्यावी लागते बघा.
कांदे नाही आणलोय.
आमच्या अभि दादा बघा किती कष्ट करतो.
आणले मी.
कस्टम कस्टम.
चिकन दाखवा, चिकन किचन दाखवा, किचन किचन बघा आमचं.
हे बघा आमचे शेफ बघू शकता.
हर्षल शेठ.
आम्ही आज बिर्याणी बनवत आहे. हो, सांगा तुमचं काय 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 टाकलं थोडं काय टाकलं? आमच्या हर्षू दादा आय, हे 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 लय भारी होता.
Chicken leg piece.
बस बस, पाणी बस. बिना पाणी.
बटाटो बटाटो.
त्याच्यासारखा होत चाललो, मला सारखा भेटतो.
हे बघा, हे नुसतं पान खाऊन ठेवलेत. हा हा बॉडी. हे पैलवान आहे काय? पैलवान. तोंडात काय हो? तोंडात काय?
सुजलंय.
कुस्ती घ्या, बुक्की लागली. कुस्ती खेळताना बुक्की लागली.
इंजुरी झाली, इंजुरी इंजुरी झाली.
नाही पप्पी घेतली काय कोणी? एलजीआर नाही, पप्पी घेतली.
थोडाशा बिर्याणीसाठी एवढं कष्ट करावं लागतं माणसाला. हे आमचे दादा बघा, दादा पण कष्ट करताना किती कष्ट करतात ते.
हे गाण असती ती गाण आपल्यामध्ये कोण आहे तुम्हाला माहितीच आहे.
हा. हा.
पण आता जाऊ द्या, मी व्हिडिओ मध्ये नाव नाही घेत त्या पोराचं,
पोरगा काय, पोरगा तडीपार.
तुम्ही समजून घ्या.
माझा मित्र आहे पिकाचू.
तो माझा दोस्त आहे आणि तो माझा सच्चा दोस्त आहे, तो माझा होमीज आहे.
अयो अयो.
पिकाचू नॉडी.
मी त्याला प्रेमाने मम्मा म्हणतो, मम्मा.
जल्दी से फटाफट काम करो, दूसरा लगेच देगा.
ओके साहेब.
तर मित्रांनो, आज आपण बनवतोय चिकन बिर्याणी.
हम्म.
चिकन बिर्याणीची मी रेसिपी तुम्हाला टाइम टू टाइम वेळेवर सांगत राहील.
इकडे इकडे इथं माईक.
<laughs> चिकनची रेसिपी मी तुम्हाला सांगत राहील. आवाज येतोय का?
हम्म.
हे आहे चिकन लेग पीस.
हम्म.
आता कच्चा आहे, आपण शिजवून खाऊया. भेटूया पुढच्या भागात, तोवर बघत राहा.
काय?
एबीपी माझा.
लवकर बोल सपाची चड्डी पोल.
लवकर बोल, बरोबर ना?
हो बरोबर. भेटू आपल्या पुढच्या भागात. Thank you, thank you.
आमचं नाव दादा आले बघा. हो, नाव दादा इकडे बघा. हा, अरे वा. समाजसेवा, समाजसेवा म्हणजे नाव दादा.
एक स्माइल, एक स्माइल.
असं करू.
परत परत.
मग तेव्हा जाणून घेता नाही.
तर मित्रांनो, सगळे बिर्याणी खायला लागले, फक्त आमच्या नाव ते कष्ट करतात ते माहितीये का? मला एवढं लय वाईट वाटतंय, डोळ्यात असं पाणी यायला लागले बघा. हो, दुनिया लय मतलबी आहे, काय कळलं तुम्हाला?
दुनिया खूप पतलेली काहीच म्हणून मी काढतोय.
हा, लवकर आला. हा, ये, नीट नीट. हा, फक्त मी एकटा माणूस आहे त्याला सपोर्ट करतोय. हो, हे हे झाला.
ही बघा काहीच काय, ही बघा एकदा.
आता पार्टी चेंज केली बघा. हे आमचं रोहन, रोहन माझा माझा भाऊ, माझा भाऊ बघा. म्हातार बघणार आहे. हा.
सगळ्यात मोठा हिस्सा.
हम्म. शुभमंगल सावधान.
सगळी टाक अंगावर नका उडवू.
काय ना होत रे, खातो.
कोणी टाकत नाही. यांना चूल जाळताना, ह्यांना चूल जाळताना. हा, हा. हे लागलं का? बसायला खाली. लागले की लागले. आहे, परत एकदा घाला तुम्ही. घाला असता एवढं, घाला. घाला, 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 घाला.
हलवा हात घ्या तुमचा, पुढाकार घ्या. तिथं कशाला चाललाय?
मा व्हिडिओ आला काय?
कोण आहे तुझं? येऊ का? ए, काय बने, असं करते माहिती येतं का कधी? केलंय का सर्व? येत नाही काय नाही, मग कर बस.
चिकन झालं
दादू. आमचे आमचे दादा बघा. हो, काय तुझा कोथिंबीर आहे. कडीपत्ता आहे का? बरोबर, ठीक आहे, चांगलं आहे, काहीच नाही.
तर इथे जमलेल्या माझ्या तमाम बांधवांनो, सगळ्यांना बिर्याणीचा आस्वाद भेटणार आहे. कृपया लाल गमछा घालून हावऱ्यावाली बघू नका.
नाही नाही नाही.
येऊ. आ, जमतंय. अरे वा, येऊ. आ. मला एवढा काढायचा. अरे नको ना रे दगडू, ए दगडू, दगडू, ए माझ्या दगडू, दगडू, मी तुझ्या शिवाय नाही जगू शकत दगडू, ए माझ्या दगडू, नाही जगू शकत मी.
फुल फुल घ्या.
ए दगडू, असं नको करू, मला सोडून.
आणि वासरू वासरू घेऊन गेला का पळवायला?
कधी कोणत्या पुरीचा काल भेटला होता का नव्हता?
एवढं नाही का एवढं?
असे काही तुंबळलेले मित्र आहेत आपल्या ग्रुपमध्ये.
त्यांच्या त्यांना ते फुल.
त्या तुंबळलेल्या मित्रांना आपण ही देऊया.
हा.
हा, खाली बस. हा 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 नाही नाही, आमचं असंच असंच असं घ्यायचं तर घ्या.
हा.
नाही नाही, घ्यायचं तर घ्या.
घ्या.
घ्यायचं तर घ्या.
हा.
हा, इथे ब्रँड दिसणार. हा.
बसलेले. शोधू कुठ, शोधू कुठ, शोधू कुठ, अयो दिसला ग बाय, दिसला, अयो दिसला.
तर मित्रांनो, इथं अतिशय दुःखद अशी घटना झालेली आहे. इथं पोरं जमलेले आहेत बघा. पार्टी पार्टी का पार्टी.
ते जाळामुळे ते जाळ कमी झाला, ते पाणी तापलं का त्यांचं काम.
तर हे बघा आमचे मित्र सिनेमॅटिक वाले जय शेठ. हा गाईच
गाडी माहिती
गाडी उडली पाहिजे काय? उडली हवेत.
गाडी अशी चालवलेला.
मग चालले कुठे ते?
ग्राउंडला.
हो, तुमचा डान्स दाखवा ना. हा चला. नाचू कशी नाचू कशी कंबरला चकली, येऊ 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 धतडन ततडन धतडन तन. अरे बावा,
माझ्या ह्याचा दिवस खाली.
हा ना उडी, हा ना घरच्या पण वाईट लागले. हा ना उडी, हा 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 चल, एक दोन साडेतीन येऊ आय.
तुझी आहे ती माझीच आई आहे.
तुझी आहे ती तुझी आहे, माझी आहे ती माझी आहे. माझा बाप ते तुझा बाप आणि तो आणि
डॉक्टर.